पेडगाव हिंदकेसरी मैदान आज ओपनच्या मैदानात आदत किंग राजा हा गट पास झालाय. सुरेश पाटील सुट्टी मेकर. आज कसं काय नियोजन केलं? आज ओपनचं मैदान आणि आदतचं आपलं राजाला घेऊन आलाय.
ते अगोदरच आमचं मॅडमचं ते ठरलेलं, गाडी आपली हाणूया अड्ड्याला पेडगावला ओपनला म्हणून.
ओपन मध्ये
म्हणलं हाणूया की म्हणलं मॅडम.
मग आता राजा बरोबर कोण होतं?
राजा बरोबर अर्जुन होता.
अर्जुन. आणि 2 दिवसापूर्वीच आपल्या राजाची खरेदी झाली.
होय.
कुणाला दिला?
ती खरेदी झाली म्हणजे दोघात बैल ठेवला, एकनाथ पाटील कंदूर आणि उर्मिलाताई मॅडम या दोघात बैल आहे.
कितीला खरेदी केली?
51 लाख रुपयाला.
51. आणि दोघात ठेवलाय, कसं काय नियोजन केलंय?
नियोजन काय, बैल आमच्याकडे राहणार आणि खर्च त्यांचा मैदानला.
मैदानाला खर्च मॅडमचा.
मॅडमचा.
आणि आता बाईट मध्ये पण मागे सांगितलं होतं की तिने 25 लाख रुपये दिलेले आहेत.
हा.
म्हणजे 51 ला ठरलाय, 25 लाख तुम्हाला म्हणजे राजासाठी दिलेले.
दिलेला नाहीत अजून. हे 2 आठ झाले की आपला हे होऊया, आता स्टॅम्प लिहून घ्यायचा आहे.
हा, म्हणजे आता फक्त तुम्ही ठरवलाय की द्यायचं आहे.
हा, ठरवलाय आम्हाला 1 लाख रुपये सर.
म्हणजे आता उर्मिलता यांनी सांगितलं होतं की मोठी खरेदी करणार आहे, तर आता हीच राजाचीच मोठी खरेदी आहे.
मोठी खरेदी राजाचीच.
आणि गाडी कोणाच्या नावावर पळाली?
गाडी दोघांच्या नावा पळाली गाडी.
आणि सुट्टी मेकर कोण होतं?
मीच असतो.
आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर ह्यो कारुंड्याचा आप्पा ड्रायव्हर कारुंड्या.
वासरू घेतलं होतं कुठनं आधी?
ते दीपक पैलवान हे आहेत मानेवाडीची, त्यांच्यापासून वासरू आम्ही घेतलेलं.
दीपक पैलवान हे राजाचे पहिले मालक आहेत दीपक पैलवान. तुमच्या घरच्या गायचा आहे का कसा?
नाही नाही, मी पण असं खेडेगावात विकत घेतलं होतं. होय, यांच्या बसलं खेडेगावात धनगरवाड्याने विकत घेतलं होतं.
धनगरवाडी. तेव्हा कितीला घेतला होता?
त्यावेळी 1.51ला घेतला होता.
1.51. त्याचं वय काय होतं?
7-8 महिने असं.
7-8.
हा.
मग किती दिवसांना बाहेर मैदानात काढला होता?
त्यांच्याकडे एक मैदान पळालं, आमच्याकडे 2 मैदान पळालं.
म्हणजे 8व्या महिन्यात मैदानात काढला.
होय होय, एक नंबर केला.
एवढी मोठी रक्कम कशी काय तुम्ही दिली?
वासरूच पळत तसं क्वालिटी.
आणि तुम्ही नंतर कधी विकला?
लगेच एक महिन्यात.
एकच महिना. आणि त्याच्यानंतर
दादानीच मला सांगितलं होतं वासरू घ्या म्हणून.
तुमच्याकडे किती गुलाल झालं होतं?
2 गुलाल केले, एक एक नंबर.
2. आणि विकल्यानंतर आता एकनाथ शेठ यांच्याकडे तुमच्याकडे किती गुलाल झाले?
आमच्याकडं 23 गुलाल झाले.
23. पुन्हा पुन्हा बरोबर पळाला होता?
आता सगळ्या टॉपच्या बैलांच्या संगतीनं पळाला.
कारण की एवढं मोठं नियोजन कसं केलं आता टॉपच्या बैलाबरोबर?
नियोजन म्हणजे आमचा डबल हिंदकेसरी नंद्या बैल पळत, त्यामुळे आम्हाला पायऱ्याची काही अडचण आली नाही. आणि आमची माणुसकी असल्यामुळं बैल काय कोणाला नाहीच म्हणत नाहीत आम्हाला. आणि राजामुळे बैलच पळतो, त्यामुळे बैल देतात प्रत्येकजण.
कधीपासून तुमच्याकडे म्हणजे बैलाचा नाद लागलेला आहे?
मला कळतंय असं नादच आहे मला बैलांचा.
म्हणजे तुमच्या किती वयापासून?
माझ्या बघा 17व्या वयापासून मला नादच आहे हो बैलाचा.
अगोदर कुठली बैल होती?
ते राजा भुजी आणि ती होती तर पुन्हा नांद्या आमचा घरचाच.
त्याच्या अगोदर कुठल्या बैलांचं नाव केलेलं आहे?
नांद्याच्या बारनं गेलेला आहे, सोन्यानं.
सोन्या.
हम्म.
तो कुठल्या काळात पळत होता?
तो लय ते थोडं अगोदर बंदीच्या अगोदरच.
बंदीच्या अगोदर.
हम्म.
आता राजा बरोबर आता कुठला आहे नंदी तुमच्याकडे?
कुठं?
घरी
घरी. घरी नंद्याच की आमचा आहे.
नंद्या.
हम्म.
त्याचं वय काय आहे?
19 वर्षाचा आहे.
19 वर्ष.
हम्म.
आता उद्याचं नियोजन कोणाबरोबर असणार आहे?
उद्याच केलंय चांगल्या टॉपच्या नंदी संगतीनंच आहे उद्याचं नियोजन.
तरी पण पायरा कोणाबरोबर असू शकतो?
ती चिमण्या संगतीनं आहे उद्या.
चिमण्या.
हम्म.
बघा मित्रांनो, चिमण्या संघ पायरा झालाय आणि टॉपचे नंदी बरोबर पळायला आलाय. तरी पण एक 4-5 नावं सांगा की आपल्या नंदी बरोबर पळालेले.
की आता अर्जुन संगतीनं शिरसोली रायफल, पुन्हा संभाजीनगरचा ओमकार, पुन्हा स्वराज संगतीनं पळाला, पुन्हा अंबरनाथवाल्यांचा बादल पळाला, स्वप्न्याचा लाला पाटलांचा सोन्या संगतीनं पळालो.
एक नंबर कुठल्या कुठल्या मैदानात केलाय?
हे आता मी नावं घेतलेल्या बैलांची संगती एकच नंबर केलेल्या बैलांची नावं घेतलेली.
म्हणजे किती मैदानात? 23 मैदानात एक नंबरचा मानकरी किती आहे?
एक नंबरचा मानकरी तरी 16 मैदानचा एक नंबरचा मानकरी.
16 मैदानाचा एक नंबर झाला.
16. आणि आमच्या इकडे ते आजाऱ्याचा सैराट म्हणून तिकडे आमच्याकडे सेकंदला 4 मैदानचा एक नंबर आहे.
सेकंदला पण पळालाय.
सेकंदला बिन पळाला. पुढे की.
काय
मित्रांनो, राजाला सेकंद मध्ये पण पळवलेला आहे आणि ड्रायव्हर आहेत. नाव काय?
हे जोड आहे.
विजू ड्रायव्हर वाकुर्डे.
विजू ड्रायव्हर.
वाकुर्डे.
कुठं कुठं पळवलाय तुम्ही सेकंद?
ही आमच्या इकडे भागात सेकंद इकडे सेकंदलाच.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिला होता?
तिकडले आमच्या शाहूवाडी तालुक्यात तिकडे भागात, पन्हाळा तालुक्यात तिकडे.
कोणाबरोबर नियोजन केलं होतं तुम्ही?
नियोजन तिकडली वरली म्हणजे सेकंदची सगळी बैल तिकडली.
सम्राट.
आमच्याकडे एकच पॅरा सेकंद आहे, सैराट. तो सैराट म्हणून नेसरीकरांचा पब्लिकची बैल सगळी.
सैराट आणि सम्राट.
पब्लिकनं कसा पळतो आपला राजा?
पब्लिक न काय विषयच नाही, जेवढं पब्लिक चिटकून असं का नाही तेवढा जाणार.
कुठल्या कुठल्या खांदी पळवलाय?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
आणि तुम्हाला काय अडचण आली का? ड्रायव्हर तुम्ही आहे की आता कट करायला लागतो किंवा लय
हा.
दादा उडे या की.
ओढतो किंवा कट होतच नाही?
नाही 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 नाही, कट करायची म्हणजे वेळ झाली नाही. असं आत पब्लिक दाबून येत असं आत येत नाही. हाय आहे त्याच्या रेषेतच पाहणार.
या की.
हाय या रेषेत.
हो.
आता नंतर तुम्ही कधी गाडी मारली का आपल्या राजाची?
नंतर नाही, आता नाही मारलेली कधी. नंतर तेव्हा सेकंड मध्ये बारका होता, लहान होता पण आता इकडे पहिले
लहान.
या की इकडं.
जसं होईल मोठं तसं त्यांचा ड्रायव्हर आहेत ना, मोठा ड्रायव्हर असा आहे.
या की तुम्ही.
ते राजाचे मालक मेन.
एकनाथ दादा, कारण की शेट काय मला म्हणून दिलं नाही कुठल्या मैदानात मी मुलाखत घेत होतो, तर ते म्हटले आपण काय शेट नाही, आपण शेतकरी आहे. काय सांगताल राजाबद्दल, आज मैदानात आणलाय?
आज आणलाय त्याला हिंद केसरी करायचं स्वप्न आमचं आहे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज हिंद केसरीच्या मैदानात घेऊन आलोय.
काय चालू आहे?
आता आदत उद्या मैदान आहे, पण तुम्ही ओपनच्या मैदानात आणलाय, काय सांगताल आता हे पब्लिक एवढं जमलंय, तुम्ही बघू शकताय की चारी बाजूला पब्लिक आहे.
हो. हो. हा.
काय सांगताल या पब्लिक एवढं आता राजाबद्दल, म्हणजे प्रेम बघा राजा किती आहे की सर्व प्रेमी आले ते, काय सांगताल?
राजाचं फॅन भरपूर झाले ते राजाचं स्पीडनुसार आणि राजानं आदत वयात जी कामगिरी कमी दिवसात जास्त कामगिरी केली त्याच्यामुळे लोक त्याचं फॅन झालेले आहेत. आणि याच्या अगोदर पण ओपनच्या मैदानात नेवरीच्या मैदानात स्वराज बरोबर पळून एक नंबर केलाय, त्यामुळे ओपनच्या मैदानात बैल पळू शकतोय ही जी गॅरंटी आहे आम्हाला, म्हणून आज ओपनला घेऊन आलोय.
आता काय नंदी असतात की आदत असते ती ओपनच्या मैदानात काढत नाही, पण तुम्ही काढताय, तुम्हाला कसा एवढा अनुभव आहे की आपला ओपनच्या मैदानात गुलाल तरी घेऊ शकतो, एक नंबर करतोय आदत मध्ये, पण ओपनच्या मैदानात काय सांगताल?
कसं आहे, आतापर्यंत मोठ्या मोठ्या ओपनच्या बैलांच्या बरोबर पळालाय राजा, त्यामुळे त्याचा अंदाज आला की त्याचं स्पीड ओपनच्या बैलांच्या बरोबर बिना गाडी बांधता तिन्ही फेरं बैल कडनं येऊ दे कुठनं येऊ दे बिना गाडी बांधता पळालाय.
5 मध्ये 7 ला आहे. फोन करूया तुम्हाला फोन.
त्याच्या अंदाजानुसार आम्ही त्याचा स्पीडचा अंदाज घेऊन ओपनला पळायला उतरवला.
आता पेडगावच्या अगोदर तुम्ही राजाची विक्री केली म्हणजे अर्धी अर्धी, पेडगाव नंतर का केली नाही?
हो हो. तसा नंतर अगोदरचा काही प्रश्न नाही, एक चांगली साथ आम्हाला लाभली. उर्मिलाताईंच्यासारखं एक राजाच्या पाठीमागं मोठं पाठबळ मिळालं. राजाला अजून पुढे चर्चेत जाईल, अजून नामांकित पायऱ्यात पळेल, या सगळा विचार करून त्यांना भागीदारीत घेतला आम्ही.
हे गोऱ्या गोऱ्या.
कसं काय नियोजन झालं, तिने कशी मागणी घातली तुम्हाला की आपल्या राजाबद्दल एवढ्या किमतीत घ्यायचा? का अगोदर चर्चा
तर त्यांनी फोनवर चर्चा केली ती त्यांनी अख्खा बैल मागितला होता, पण माझी एक आट होती की आपला बैल विकायचा नाही. तर तिने मॅडमने सांगितले मला हिंद केसरी गाडा मालकीन व्हायचा आहे आणि त्यासाठी तुमचा बैल मला पाहिजे.
5व्यात 7वर.
म्हटलं बैल देतो तुम्हाला, पण सगळा देणार नाही, माझी अर्धी मालकी राहील, दोघात बैल ठेवूया आणि बैल माझ्याजवळच राहील.
म्हणजे ताईंची पण इच्छा आहे की हिंद केसरी गाडा मालकीन व्हायचं, त्यासाठी अगोदर पेडगावच्या मैदानाच्या अगोदर की ही खरेदी विक्री झाली.
गाडा मालकीन व्हायचं. हो हो हो
मग तुम्हाला असं वाटतंय की आता आपला राजा पूर्ण तरी द्यायचाच नाही म्हणून तुम्ही 50-50%
हो हो, अर्ध्या भागीदारीत दिला.
पुढच्या मैदानाचं नियोजन कसं असेल?
पुढचं मैदान उद्या आदतच्या मैदानाला पळणार आहे.
आदतच्या मैदान.
हो.
आता सांगितलं मग चिमण्या बरोबर.
हो, चिमण्याबरोबर पाहणार.
कुणी नियोजन केलंय?
ते आमचे गणेश भाऊ पैलवान, गणेश पैलवान गोरेगावचे, त्यांनी पैरा केलेला आहे तो. तेच पैर करतात बहुतेक आपलं वरच्या लेवलचं.
नमस्कार गणेश भाऊ. एवढं टॉपचं आता मगाच्यानं सांगितलं एकनाथ दादांनी की टॉप संघच पळालाय, असा खाली कुठं पळाला नाही आणि एक नंबरात राहिलाय. तुम्ही कसं नियोजन केलं एवढं?
काय नाही, एक मैदान मी बघितलेलं याला नेमकं पळताना त्या टायमाला दादासनी म्हटलेलं की बाबा आपला कोण टॉपमध्ये कोण पळणार आहे, त्यासाठी पायऱ्याचं महत्वाचं आहे. त्यामुळे मी एक मैदान वडगावात झालं, आदत बैल मैदान, नाशिकचा ओंकार घातला. तेव्हापासून जे त्याला पैरं होत गेलं की कुणाला मागण्याची गरजच बसली नाही. चिमण्याचा पण पैरा समोरच आलेला आहे. त्यामुळं राजाचं नियोजन राजाच करतो, फक्त होय नाही म्हणायचं, फक्त दादाने म्हणायचं. त्याचं नियोजन तोच करतो.
म्हणजे बघा मित्रांनो, बघा एवढ्या टॉपला गेलाय की त्याला मोठं मोठं हिंद केसरी बैल झालेली आहे की त्यांचा आता आपला राजा हिंद केसरी नाही, सर्वांचं म्हणणं आहे की हिंद केसरी झाला पाहिजे, पण हिंद केसरी बैला नंदी आहेत ते आपल्या राजाला मागणी घालते ती. आणि असं आपलं नंदी तयार करा की जेणेकरून की पायऱ्यासाठी अडचण नाही झाली पाहिजे. अजून काय सांगताल आपल्या राजाबद्दल?
राजाबद्दल काय, हिंद केसरी व्हावा आमचं एक स्वप्न आहे. दोन मैदान सलग हिंद केसरी व्हावा एवढं स्वप्न आहे. त्यानं सगळ्या इच्छा म्हणजे कमी कालावधीत त्यानं सगळ्या इच्छा पूर्ण केल्या.
आता एवढे नंदीचे नंदी प्रेमी आलेले आहेत त्यांच्या आणि सर्व आमच्या युट्यूब चॅनल यांच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो की हिंद केसरी आपला राजा व्हावा आणि पुढील वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.
राजा अर्जुन हिंदकेसरी पेडगाव गाजवलं. आदत किंग राजा.